त्यांची साडी कोण घेऊन जातं?
नेसायला.
आणि त्या आईला साडी मग पप्पाला म्हणता का नवीन घेऊन द्या म्हणून?
आईले आहे ना साडी.
आहेत का? ए, डान्स नाही करू, साडी नेसते ना मग. कसं कसं करतं बा, असं असते का कुठं?
थांब ना, पदर टाकून देतो.
तिच्या अंगात स्वेटर काढते.
ए मटका.
वर्षा, तिच्या अंगातलं स्वेटर काढते.
हा.
बदल बदलते डोक्यात.
राहू द्या स्वेटर. लांबाईचे नवीन फॅशन निघाली ना लांबाईच्या ब्लाऊजची. त्या आईला किती उला साडीचे बरोबर हे करून हाय जे ओरडूचा कार्टूनचा पदर वर बघ. ओ मॅडम, वर बघा. बापरे, गाठ गीट मारून लगे साडी.
थांब ना, पाय इकडे पाय.
ते बाबा यायला राहू दे होतो लोकांनी यायला.
थांब ना बाबा.
पप्पाला वेळ लागते द्यायला ना बाई.
पदर टाचून देतो.
असं मग काटाकीन लावा, मस्तपैकी टाचून द्या.
हो, बुड्याला म्हणते मी बाबा नाही म्हणत ना, पप्पा म्हणतो ना म्हणते.
हो का? तू काय म्हणते बाबा म्हणते काय सांगितलं आई रात्री काय कर म्हणते आली की आई आई बाबा.
थांब ना, तशीच.
आई.
बाबा.
आई.
बाबा.
नाही, आई.
हा, बापरे, काय सुंदर दिसते म्हणजे क्युटी आता साडी गिडीमध्ये. आता साडी घाला वाटते, मग मोठी झाली की मग ड्रेस घालून येशील.
मग डायरेक्ट घालून.
मग ड्रेस, मग साडी नाही घाला वाटते बिलकुल, ड्रेसचं क्रेज येते मग.
ते वंडीची साडी मस्त होत होती बा.
ओढणीची होती एक दोन आता घालते ना त्या आजीची साडी, त्या आजीला उला साडी घालून देऊ राहिली.
गौरीला नेसून देऊ मी.
हा.
गौरीला नेसून
गौरीला पण सांगितलं साडी नेसून देत होती.
तेव्हा तसं ती मा कुठे गेली ती?
आय हाय.
देऊ. अशी फिर.
अशी माझ्याकडे बघ. वा, किती सुंदर सुंदर लोक माझ्या बाईचा. वा, ब्युटिफुल ब्युटिफुल. त्या पायता पोरी कशा मोठ्या तर माहिती पडत नाही. खरं सांग सांगितलं आई, ज्या लेकराला आपण आपल्या ओढणीची साडी करून देतो ते पायता पायता मोठी होऊन जाते, एकदम हे होते. अरे बापरे, अहो मॅडम ब्युटिफुल. पाहिना डीबी पाहिना गौरी. <laughs>
हा, ठेव. इकडे पाय. माय पदर इथं टाचल्या निघेल.
माझ्या पदर तुझं निघाला का? पदर निघाला का मॅडमचा?
नाही निघाला नाही. हा, इथं टाचल्या निघाला. थांब ना, अशी राह हा, 5 मिनिटं.
हा हरी.
अरे थांब ना.
अगं तू करू नको ना, पदर निघते ना मॅडम तुमचा. असं असं असतं का कुठं? तुम्ही शांतच नाही बसू राहिले बाई.
मेकअप वाली बाई काही मेकअप वाल्या बाई तुझं नाही देऊ राहिली.
मेकअप वाल्या बाईला काय समजून नाही राहिलं. पार्लरचा कोर्स बरोबर केलेला नाही यांनी. चिन्हाईने पार्लरचा कोर्स बरोबर नाही केला. अर्धा.
मी काय म्हटलं वर्षा इले गौरीले म्हटलं माय मागच्या वर्षी गौरी आमचं मंगल कार्यालयात जायची घाई चालू होती व यावेळेस.
हा. हो, रिंकूचं लग्न होतं तर.
आता 12 महिन्याला आहे की नाही?
हा, आता 12 महिन्याला किती घाई होती. पायता पायता दिवस निघून सांगितलं ताई. पोरी लहान लहान असतात, कधी मोठ्या होतात, कधी चालल्या जातात माहित नाही पडत.
नाही ना, 12 महिन्याला तिच्या लग्नाला. ये.
आता बांगड्या घालायला लागतात का?
तिच्या लेकले.
मग हातातलं देऊ का? लय मोठ्या मोठ्या होतील ना त्या तुले.
आता बांगड्या घालायला लागतात, अजून काय खायला लागते?
मोठे मोठे होतील ना माझ्या. देऊ का?
बरं, तयार होते बाई बाई पप्पाची परी माझ्या. लगेच येते वापस घरी.
ते इथूनच द्या तिला.
अगं माग हा रे नवरी माझी, नवरी छकुली माझी. पिल्या तू लहानच राह, मग मोठी नको हो, अशी छान वाटते. मोठं झालं की चांगलं नाही वाटत लेकरू.
मॅडमच दिसू राहिली.
हा मॅडम दिसली, शाळेची मॅडम आहे का आमची?
नाही हो, काय सुंदर दिसू राहिली. काय म्हणते मी साडी तेव्हा घरी माई घरी साडी घेऊन जातो म्हणते घरी मॅडम घेऊन जाय.
का आमच्या घरची? हा.
पाहू दे, असं तर पाहिजे किती छान दिसू राहिली इकडे उभी राह.
अरे बाप्पा.
टक टक दे करे सावरिया, टक टक दे.
फोटो काढ आता वर्षा.
अहो कुठे निघाले हो तुम्ही?
वर्षा, फोटो काढ तिचा तेव्हा.
हा, अहो स्वयंपाक करायला करायचा, अहो स्वयंपाक करा ना मॅडम, स्वयंपाक करायला करायचा. असं असते का कुठं? तयारी करून बसता का नुसतं?
ये ना इकडे ती लावून देतो तुला.
एक पिन लावून देते आई, थांब. अगं बाबा, ठुमक ठुमक. किती उल्हास आईला आणि या पोरीला. अरे तसं नसते पदार्थ, तसं नसते पदार्थ. हा, असं करायला लागते. ये कशाला पाहिजे बांगड्या, कशाला पाहिजेत? काही नखरे. तू या हात पाय त्या आईच्या हातातल्या बांगड्या बघ किती मोठ्या मोठ्या.
अरे बापरे, चलो चलो चलो. का बाई, लेकरांचं काय हट्ट पूर्ण करावंच लागते.
पप्पा याला जाऊ द्या.
मग गौरी लहानपणी अशी साडी करायची, संगीता साडी घालून द्यायची. या दोन्ही पोरींचे हट्ट. बाय. कुठे चालल्या तुम्ही? मार्केटमध्ये चालल्या का? मला काय आणतं का तू?
मॅडम चालले शाळेत. सांग ना, मी शाळेत चालली म्हणा.
लेकरं शिकवायला.
काय दुसरी कोणती देऊ आता?
ती काळीवाली म्हणतात ती.
हा?
ती काळीवाली.
हे हे
हा, ते ब्लॅक, हा, ब्लॅक कलर हलकी असेल ना, हे जड वाटेल तिला.
हे पाहिजे का? थांब, एक वही काढून द्यायची हा मग.
हो, अजून वही आहे.
नाही, एक राहू दे.
एक राहू दे ना, शाळेत जायसाठी लागतं ना तुला. चलो बाय बाय दिदा. मला आण माव, काय आणतं मला खायसाठी तू? हा, कुरकुरे. अरे बापरे, बाय.
बाय बाय दिबू.
पडशील मा राजा, राजा पडशील पिल्लो. काय झिंगालाला दिसते.
हा वर्षा.
हा?
मम्मी द्यायचं तिला.
हा.
काय व सटर फटर घालून काढली. हे सटर घालून काढून घालायला पुरली असती, मस्त झाली असती साडी. नाही तर कशी तरी नाही टाइमपास. आता स्वयंपाक करायला म्हटलं वेळ आहे.
लहान पाहिजे हो ना तिच्या ओढणी.
माझी नवरी बाई.
थांब गं बाई.
ए गौरी, नको करत असतील, त्रास नको देऊ. लेकरू शांत आहे आपलं.
आपण हे पद्धतशीर.
किती परेशान, किती परेशानी, किती उत्मात असं असते का कुठं?
डोक्यात पद्धती तिच्या फुटू काढी.
कुठं चालल्या मॅडम? चालल्या किचनमध्ये स्वयंपाक रेडी होऊन.
पाहू दे इकडे, इकडे पाहू दे.
पर्स.
पाय स्माईल, वर पाय, वर पाय, स्माईल दे मम्मीकडे पाहू.